गाडी हजुर सर आज तुम्ही सगळे टॅक्सी ऑपरेटर आमदारांना मिळत आहे की जे तुमचे मुद्दे असं किती सांगू शकतो थँक थँक्यू फॉर मिडिया आयज आम्ही आमच्या आमदाराकडे येले किती आमच्या हंगासर कोस्टल बेल्डांसून मुरगावचं राजा व आमचं हंगासर टूज कर टुरिस्ट टॅक्सी टू क्रुजा टुरिस्ट क्रुजाचे चलता सो आम्ही सगळे जण त्याला मेळपा येले म्हणजे किती आज राफ गाडलाईन्स आगळ्य स्क्रॅप म्हणून आणि आमकां नाका हो जो प्लेटफॉर्म असा कमिशन प्लॅटफॉर्म कमिशन बेज तो नाका म्हणून स्थानीक स्थानिक कडेन येयल्ले तशेंच आमचे ऑल गोवाचे सगळे जाण येयल्ले पदाधिकारी आहचे ते सगळे जाण येयल्ले आणि ते सगळे कन्विन्स करून सांगला की हगल गाईडलाईन्स आई स्क्रॅप कितें आणि तें फुडलें उलोवपाक बसपाक आमी रेडी आहात अक्रॉस द टेबल तशेंच आमचे चेतन इल्ला हा चेतन इ तुम्हाला सांगतो कितुन बापीचे मुद्दे अजून आहेत किते मांडले जातं मुद्दे हे गोयकराचे जे आसन टॅक्सी कराचे जे मुद्दे असानो आई गोय भर खबर अस आमचे मुद्दे किने असा सारा काही सांगपाची गरज ते वेल नोन असा जे मुद्दे असा किने असा ते आम्ही फक्त एक आमचो गोयकार आमदार म्हणून आम्ही आई टर्शद आणि टॅक्सीकार जे असा सगळे आमदारांक मेळटा तो मिळतात जावतो रूलिंग तो जावतो अपोजिशन असो तो कोणी असो पण आमचे कर्तव्य की आमका दुखता जे आमचे आम्ही डॉक्टराकडेच वतता आम्ही आमदाराकडेच येतले त्या आम, आम्ही आमदाराक आज सांगला की बाबा आमका ही जी गाईडलाईन आली जर आमका किती जातले जो इफेक्ट किती जातो टॅक्सीकाराचे मॅक्स टू मॅक्स तुम्हाला सांगता एक पन्नास हजार टेक्सीकार जे हे आय ते हो किया एम्प्लॉई जो बिझनेस असा व टॅक्सीचा एकू बिझनेस व गोयकाराकडे उरला आणि व गोयकाराकडेच उरपतरी गजाली घेऊन आम्ही फुडे चालल्या आणि ह्या आम्ही आमदारांक मेळाप चालू असं तसेच संकल्प आमोणकर आमदार सर ते आले आमकां रिस्पॉन्स बरो दिला आणि ह्याच्या पहिली आमच्या फुडें आसतलो अशें हांव आशा बाळगितां बट जी गायडलायन जी गायडलायन गोंयकारांक इफेक्ट करता जे टी आमचे टुरिस्टाचे हे आसा पळय डेस्टिनेशन टू डेस्टिनेशन रेटी आसा आमी म्हणटा आमकां ट्रान्सफरंसी जाई कोण दिनाय करता जाय पण जी आमकां जाय आम्ही अडोप्ट करू शकता ती ट्रान्सफरंसी आम्हाला जाई त्या ट्रान्सफरसी उलोव आम्ही भाषास करत आम्ही कडेन रेडी आम्ही आम्ही पहिली हे सांगितले कडेन सराकडे तेच उलय जी आसचे कितें किती जे गोयकारांक आमच्या आमी आणि स्टेक होल्डराक सांबाळून घेवपाक असली गाईडलाईन जाय ही न्ही की आम्ही ओला हाडटले आम्ही उबर हाडटले ना तुम्ही एपाक जॉयन जा एपाक जॉयन जाता मिटर कट करतलो मिटर तुमका घालचो पडचो ना मिटर ना घालचो पडतो सांगती हो कोण ही आयज आज आमकां आन्सर दिला चड उलयना हांव टॅक्सी टॅक्सीवाल्याच्या वतीन इतलेंच उलय की आमदार जो संकल्प आमणकर सर तांणी आमकां आज रिप्लाय बरो दिला आणि म्हाका आशा असा की आमच्या वेन राहून आणि आता त्या जर हे जातले जाल्यार आमच्या वाटेन राहून त्यांनी आमचा आवाज हो या पावपाक जाय ह्या गजाली तरी टॅक्सीकार दुखावल्या म्हणून आज ताचेकडे आयल्ले सो तिने जे उतार दिला ते उतार तो पाळटलो हीत आशा बाळगीता हा हा बरे करू चेतनबाब चेतनबाब खरी मंत्री सांगता की मेपास रेडी असा जे रेडी असा मिसअंडरस्टेंडींग म्हणजे जायते पडते ते म्हणतात की तुमचे व्हिडिओ माफिया म्हणजे तुमची साईड कशी हा आमची साईड एकूच असा की आता इन्फ्लुएंस म्हणता पण ते त्यांच्यानी आता केल्ले असा बिल्ड केल्ले असा आता तुम्ही पळतात जवळ जवळ स सात दीस झाले हाय माझ्या इंटरव्यूक हेच सांगलेले की स सात दिस झाले त्यांचे एव्हरी इंस्टाचे म्हण म्हण ते प्रेशरायज करता बाबा एक व्हिडिओ घाल बाबा तू व्हिडिओ घाल तू येस कर तू नो कर हे कसे आसा हे सगळे प्लांट गेमी आसा हांवें पहिली सांगितले ही प्लांट गेमी आसा आणि दुसरी गजाल जी विचारली की तुम्ही आमच्या आम मिनिस्टर रेडी आसा काय ना अवश्य रेडी असा आपोव तुम्ही आफयत ना कालांगूट घेता म्हणून आणि तुम्ही मिटींग मिटिंगे ना त्या गजालीचे तरी आमक दिसले की आमका कॉन्फिडन्स घेना आज तुम्ही पहिल्या अक्षरशः जी आमची आरटीओ म्हणतात त्यांना त्यांच्यानी रस्त्यावर आज सामान्य गोयकार रिस्पेक्टान पळतात त्या वर्दीक पळल्या एक भय दिसता की बाबा आडयत हा हरशी सारखं असता पण आडयत काय हो ख तरी भय दिसता मना कित्याक दिसता कियांना लोक आमचे टॅक्सीकार असा ते व्हॅल्यू देतात आणि वालावर देतात पण आज त्यांच्यांनी त्यांना रस्त्यावर दोल्ले फक्त ती पॅम्पलेटी वाटप हे खरी रॉंग केला ही गव्हर्मेंट मशिनरी रॉंग मेन वय हो आणि रॉंग यूज जाता ह्य गजाली खोयकारच्या लक्षात येऊपूक आहे सो हा इतकंच सांगता जो गजाली असा तो थंच असूदी आमचे जे संकट आयला ते संकट खरी तर निवारण करदाराच्या दाराकडे येता आणि हे ये जावपाक चेतन बाब खरी तुमका दिसता की एक डेलिबरेट षडयंत्र कसं एक बायले क्रिकेट हाडपचे प्रयास असो असा असे तुम्हाला दिसता ऑफकोर्स ऑफकोर्स असतात बट कसे असा आम्ही आम्ही पहिलेच सांगला क्रिकेटर आम्ही जे टॅक्सीकार कार आता आमचा व्हॉल्यूम असा तो आम्ही एप बेजाचे येऊचे ना म्हणून लास्ट पाच वर्ष सांगता आणि तो आम्ही एप बेजाचे खेळ गोयकार टॅक्सी कार एप बेजाचे ना आणि येऊचे ना किया गोयकारां काबार करत आम्ही एग्रिकेटराकडे गेलेग्रिकेटरांना कमिशन कियाक दिवस आम्ही जोडपचे आमचं सेल्फ एम्प्लॉयड धंदो आणि तिथुले पन्नास शंभर रुपये वीस रुपये तीस रुपये काढून आम्ही तेव्हा एका ट्रीप वाटून किऱ्या कोणी सांगला सोडा त्याचे निषेध असा आणि हजेर ये नाका गजाली खातिंग सध्या काहीच विचार पहिली गोव्हर्मेंटा हाडून आमच्याकडे विचारपास करून आता विरोध विरोधात आईज आम्ही आमचे मरगा मुरम कॉन्स्टिट्युएंसी टॅक्सी भाव अलॉंग वीथ आदर कॉन्स्टिट्युएन्सीज मेळपाक गेल्ले विथ रिगार्ज टू कॅप एग्रिकेटेड गाईडलाईन जी घेता सांगला कितें इफेक्ट जातलो संकल्प भाईक वडले सांगपाची गरज ना कित्याक तो आमच्या वांगडा आयजूच न्हू इनफेक्ट एम एल ए जावच्या पहिली आमच्या वगडा याद जाता आय एस एलाक जेन्ना भायल्यो गाडयो हाडलो त्यांना सगळ्यांनी पहिली आवाज करपी संकल्प आहे की आम्ही त्यांना त्याच्या वांगडा काम केले असा आणि त्याने त्यांना त्यांना झगडून त्यो गाडयो गोयच्यो चलवल्यो सो आमकां विश्वास असा भाई आमकां केन्नाच सोडचो ना कित्याक ताका आम्ही सदांच पळयला तो फ्रंट फुटार रावन आमकां सपोर्ट केल्लो फक्त आमी ताका आयज सांगपाक येयलो एज जाल्यार हाजो इफेक्ट कितें जातलो आनी तोय एग्री जाल्लो आनी ताका आमी इन डिटेल सांगलेले आसा हे इम्प्लिमेंट जाल्यार कितें जातले गोंयांत ते सो आयज तुका सगळे टॅक्सी ऑपरेटर्स कांय पाहिल्ले कितें डिस्कशन जाले आनी वॉट इज युअर स्टेट ऑन दीस इश्यू आज आमचे सगळे आमचे ऑल गोवा टॅक्सी ऑपरेटर त्यांचे डेलिगेशन आहे तसेच आमचे मुर्मगोवा कॉन्स्टन्सीचे सगळे आमचे टॅक्सी म्हणजे आणि सगळे कलीग जे हा टॅक्सी चलयता ते सगळे जण येलेले आयज मेन विषय म्हणतात आयज एक एक विचित्र वातावरण तयार झालेलं असा आणि ते हो टॅक्सीचा विषयाक लागून आणि आयज जे गरम लोकांकडे त्यांचे ओपिनियन मागलेले असा आणि त्याप्रमाणे प्रमाणे दिसतं हो व विषय खंय तरी तापलेलो असा आणि आयज आमचे टॅक्सीकार भाव सगळे खंय तरी अपसेट असा एक आमचे रागार असा हांव म्हणू शकता कित्याक आयज त्यांची जी बॉडी लँग्वेज हा पळत ज्या प्रमाणे ते खंय तरी म्हाका वायट दिसतं कित्याक हे आमचेच भाव हे गोयकार आयज जे बिजनस जे टॅक्सी बिजनस आसा हो एकूच बिजनस असो उरलेलो आसा तो गोंयकाराच्या हातीन आसा आणि जेव्हा हो एकूच बिझनेस गोयकाराच्या हात असा आणि स्पेशली बिझनेस आमच्या बहुजन समाजाच्या लोकांच्या हाती असा आणि जेव्हा व बिझनेस असा आणि खरी इफेक्ट खरीफेक्ट लागले ला ते आमच्या गोयकारांना भावांक जातले हे लोक आज एजू झालेले असा काय फुडें कसले गरमेंट जॉब हे बाकीचे काय मेळपान सो तेजे वांगडा जे त्यांची फेमिली असा त्यांचे वांगडे असा त्यांना आयज ते टॅक्सी चलोवनूच ते आपले फुल फेमिलीक पोसतात आयज जेव्हा येतो वडा संकट त्यांचे आलेलो असा जे खरी माकाव दिसता आम्ही त्यांच्या बरोबर रावची गरज असा त्यांचा जो डिमांड असा तो स्क्रॅप करतो म्हणून सो आमचं so, ओपिनियन असं सुद्धा झाला पूर्ण विश्वास असा आमच्या गोरमेंटाचे आणि स्पेशली आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर डॉक्टर प्रमोद सावंतांचे योग्य डिसिजन जातले म्हणून किंवा डॉक्टर प्रमोद सावंत जो ऑनरेबल चीफ मिनिस्टर असा तेका लोकांचे सेंटीमेंट कसं असा किंवा आज सुद्धा लोकांचे पहिला तो विषय तरी इंटरफियर जावन जन सोल्युशन काडटा आनी आणि पूर्ण विश्वास असा ऑनरेबल कितें योग्य डिसिजन या टॅक्सीकारांक मेळटले कितें हे आमचे गोंयकार हे जे आमच्या गोयकारांचे अन्याय जावपाक देऊना आणि ऑनरेबल म्हाका पूर्ण विश्वास असा ऑनरेबल चीफ मिनिस्टरचे जातले तेच प्रमाणे आमची एक सात जाणांची आमदारांची एक मिटिंग कॉल आऊट कर सीएमांनी सांगलेले असा स्पेशली कॉस्टल बेल्टाचे ज्यांना इफेक्ट जाता टॅक्सीकार आमदार जे असे आणि मिटींग हे दोन तीन दिवसांत जातली आणि थंसर आम्ही सीएमच्या फुड्यान जे आमचे प्रश्न जे जा, त्यांच्या सांगलेले असे सा, त्यांचे मांडले आणि मां पूर्ण एक विश्वास दिवप कियाकडे हे टॅक्सी बिझनेस जर ख इफेक्ट झाला आणि हे झालं तर हा ना म्हणता ही ॲडवांटेज असा बाकीचे सगळे असा बट খুয় আম গোকার লোক ফ্যুচার কিনে সো হইত আমকা কিন্তু কিলে সিএম ও যোগ্য ডিজন ঘ आणि जे त्यांचा डिमांड असा स्क्रॅप दिसता त्या प्रमाणे ते योग्य डिसिजन जातं संकल्बा टॅक्सी बिझनेस मी पण इट इज ट्रेडिशनल म्हणजे फ्रॉम फॅमिली टू फॅमिली जनरेशन टू जनरेशन खरी लाव्हलीहूड जेनरेशन जेडिशनल पहिली प्रायोरिटी दिवची दिसणार दिसतो तुम्ही गोय़ान पहिला असले ट्रेडिशनल बिझनस म्हणता आमचं फर्स्ट म्हणजे फिशीग बिजनस गोयकार मॅक्सिमम आमचे फिशींग बिझनेस असलेले स्लोली स्लोली लोक आमचे बारांनी गेले बार रेस्टॉरंट हे आमचे ट्रेडिशनल ना आम्हाला येत चड जी बार रेस्टॉरंट ते आमचे टे गोंयकार लोक चलयताले टे पहिली तसो ट्युरिजम वाडपाक लागला आमचे लोक गोयकार टॅक्सी येवपाक लागले त्यांना मारुती बँकिंग ते टॅक्सी घेऊन भाडे सो अशें करून करून आज जो टुरीझम वाढलेलो आसा आनी हेजेर लागून मॅक्सिमम जे यूथ ते यूथ आज स्पेशली कॉस्टल बेल्टचे मुर्मगावचे हे त्या बिजनसान गेलेले आसा किंवा त्यांना खंयसर आयज काम ना नोकरी ना बिझनेस काम नसल्या कारण ते आपले ओन स्वतःचं बिझनेसा भीत गेला सो ट्रेडिशनल बिझनेस आयुष्यात पित्र चढान चढ रेस्टॉरंट हॉटेल आय गोकारांकडसून पैसात फिशिंग बिझनस पैस वेपास तसं आमचं टॅक्सीचं बिझनेस जर असे एग्रिकेटर आणि बाकीचे जर कंपनी आले तरी आमच्या गोयकाराकडस पैस वेग सो बिझनेस हातीन रावतो हो म्हाका दिसता आणि हे आखी कॅबिनेट जी असा ती योग्य डिसिजन घेतले ऑनरेबल चीफ मिनिस्टर